नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असा अभंग सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. गंध कपाळी केशरी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. गंध कपाळी केशरी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. तुकारामाने अभंग लिहले, याच्या जीवनाचे सार्थक झाले. तुकारामाने अभंग लिहले, त्यांच्या जीवनाचे सार्थक झाले. तू शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. देव कोठे आहे सांगना. देव कोठे आहे सांगना.